नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण दुसरा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी निधीची तरतूद शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि हा हप्ता देखील या महिन्यामध्ये लगेच येऊ शकतो. आणि आता शेतकरी मित्रांनो, तिसरी आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती होईल की या महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून किती खुशखबर देण्यात आलेली आहेत आणि शेतकऱ्यांसाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना निधीवर निधी, हप्त्यावर हप्ते देण्यात येत आहेत. आता तुम्हीच पाहू शकता, पीएम किसानचा 2000चा हप्ता 28 तारखेला येणार आहे. त्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता, त्याच्यासाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून निधीसाठी जीआर काढण्यात आलेला आहे, त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि आता मित्रांनो, तिसरी एक आनंदाची बातमी म्हणजे आजच एक नवीन जीआर घेण्यात आलेला आहे आणि या नवीन जीआरच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा तिसरा आणि या वर्षातला शेवटचा हप्ता यासाठी सुद्धा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 2000चा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा म्हणजेच राज्य शासनाचा 2-2 हजारचे 2 हप्ते आणि या वर्षातले शेवटचे 2 हप्ते आपण म्हणू शकतो. त्यासाठी आता शेतकरी बांधवांना या महिन्यामध्ये एक रकमी 6000 रुपये खात्यावर येऊ शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये निवडणुका लक्षात घेता दुष्काळी मदत किंवा अतिवृष्टी मदत तसेच पीक विमा यासारख्या मदती देखील शासनाच्या माध्यमातून देण्यात येतील. आणि या मदती ज्या वेळेस देण्यात येतील त्यावेळेस आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम तुम्हाला आपण व्हिडिओ शेअर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.